छत्रपती संभाजीनगरवासियांना नमस्कार. आपण 1 ऑगस्ट 2025 रोजी जनहित याचिका दाखल केली होती, ज्याचा केस नंबर आहे 41834/2025. ही जनहित याचिका आपल्या चॅनलवरती दिसेलच, पब्लिश होईलच. आता ह्याला तुम्ही ऑनलाईन देखील सुप्रीम कोर्टाच्या वेबसाईटवर गिव्हन स्टेटसवरती बघू शकता. त्यानंतर त्याचसोबत आपण 1 ऑगस्टलाच सुप्रीम कोर्टाला, लोकसभेला, राष्ट्रपतींना आणि प्रधानमंत्री राहुल गांधी साहेब यांना व इतर लोकसभाच्या सदस्यांना भेटायसाठी 12 ऑगस्ट रोजी आपण सायकलीने 8 ऑगस्टला इथून छत्रपती संभाजीनगरहून निघलो. रात्रंदिवस प्रवास करून 12 ऑगस्टच्या दिवशी सकाळी पोहोचल्यानंतर सुप्रीम कोर्ट येथे 12 ऑगस्टला आम्ही ही जे प्रहारच्या वतीने पूर्ण देशभरामध्ये जी तोडफोड कारवाई होत आहे त्याकरता आपण हे निवेदन सुप्रीम कोर्टामध्ये चालवलं. यामध्ये सुप्रीम कोर्टाचे काही गाईडलाईन्स वगैरे ज्या असेल त्या सर्व गोष्टी आपण पोलिसांसोबत, यांच्यासोबत, विभागीय आयुक्तांसोबत चर्चा केली. त्याच्यानंतर विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई न केल्यामुळं आपण 20 तारखेला उपोषण करण्याचं ठरवलं असता सुप्रीम कोर्टाच्या काहीतरी अतिक्रमण, तोडफोड कारवाई असो किंवा कुठल्याही गोष्टीचं भूसंपादन असो, अशी कोणती कारवाई न करता त्यांनी जे विकास आराखड्याच्या नावाखाली छत्रपती संभाजीनगरच्या महापालिका कमिशनरने केलेली आहे, त्याकरता आपण आणि विभागीय स्तरावर देखील मग नंतर 15 ऑगस्ट नंतर तोडफोड करणार होती, त्याकरिता सुद्धा आपण शासकीय गायरान असो, खाजगी जमीन असो, MMRDAमध्ये जे विकास प्रकल्पामध्ये येणाऱ्या ज्या गोष्टी असतील त्याकरता लोकांना पुनर्वसन आधी करणे, त्यांचे व्यवस्थापन करणे, त्यांना योग्य तो मोबदला भूसंपादन कायद्यानुसार मिळावा, यासाठी देखील आपण 15 ऑगस्ट 2025 रोजी मेलद्वारे मुख्यमंत्री साहेबांना हे केलं होतं, अवगत केलं होतं. अवगत केल्यानंतर 18 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री साहेबांच्या कार्यालयातून आपल्याला मेल आला. मेलसुद्धा आपल्याला आपल्या चॅनलवरती मी दाखवतोच. सदरच्या मेलनंतर 18 ऑगस्टला मेल आल्यानंतर आम्ही 20 तारखेला तर निश्चित केलं होतं उपोषण करणारच, परंतु 19 तारखेला जितेंद्र पापळकर साहेब, विभागीय आयुक्त मराठवाडा यांना आम्ही भेटलो. 19 ऑगस्टला भेटल्यानंतर विभागीय आयुक्त यांनी मनपाला आदेश करणार, जिल्हाधिकाऱ्यांना, दिलीप स्वामी साहेबांना मुख्यमंत्र्यांनी आदेशित केलेलं असल्यामुळे त्यांच्याकडे देखील तो मेल फॉरवर्ड केलेला आहे. तत्पश्चात आम्ही 20 तारखेला जे उपोषण करणार होतो की लोकांना मोबदला भेटावा 2013च्या भूसंपादन कायद्यानुसार, पुनर्वसन कायद्यानुसार जे अतिक्रमणामुळे बाधित होणारे लोक आहेत ज्यांचं लिमिटेशन पूर्ण होत आहे, ही पूर्ण सिव्हिल प्रोसिजर असल्यामुळं दिवाणी प्रकरणाला दाखल न करता महापालिकेने जी तोडक कारवाई केलेली किंवा विभागीय स्तरावर जी तोडक कारवाई झाली होणार आहे त्याकरता संधी मांडण्यासाठी त्यांना वेळ देण्यात यावा, अशी जी नोटीस दिलेली. आता कालपासून आपण पाहतोच आहे, आपल्याला नक्षत्रवाडी, मिटमिटा, पडेगावचे असंख्य लोक भेटलेले आहेत की ज्यांनी त्यांना मिळालेली कलम 260 मुंबई महानगरपालिका अधिनियम 1959च्या कलम 260 नुसार जी सुनावणीची तारीख ठेवलेली, आता ती समजा काही प्रमाणात त्यांनी मान्यता केलेली कायदेशीर प्रक्रिया अपनावण्याची आपण केलेल्या कारवाईमुळे, परंतु मोबदल्याबाबत अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारची त्यांची भूमिका दिसून येत नाही, कुठल्याही प्रकारचे पंचनामे केलेले त्यांचे दिसून येत नाही. सदरच्या कारवाईसाठी आपण 20 ऑगस्टचा जो स्थगित केलेला उपोषणाचा, आमरण उपोषणाचा जो आहे, क्रांती चौक येथे छत्रपती शिवरायांना वंदन करून शिवरायांच्या चरणी क्रांती चौकाच्या पुलापाशी आपण बसणार होतो. येत्या 4 सप्टेंबर रोजीपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई न झाल्यास 4 सप्टेंबर रोजी आपण 11 वाजता क्रांती चौकमध्ये संपूर्ण छत्रपती संभाजीनगरवासियांना विनंती आहे की ज्यांना जमेल, जे बाधित झालेले आहेत बॉन्डवरचे, मला आंबेडकर नगरच्या सुद्धा एक काकू भेटल्यात, त्यांचं सुद्धा 10 बाय 43 क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे, जे की त्यांना बॉन्डवरती कुठल्या तरी व्यक्तीने विक्री केलेली 40 वर्षापूर्वी. 40 वर्ष हा खूप मोठा कालावधी होतो, ज्यामध्ये 2 पिढ्यांचा तिथं त्या काय म्हणतात त्याला, त्या वास्तूमध्ये जीवन जातं. अशा वास्तूला डिमॉलिश करणं मला नाही वाटत कुठपर्यंत योग्य असेल. स्पेसिफिक रिलीफ ॲक्टच्या, लिमिटेशन ॲक्टच्या, सिव्हिल प्रोसिजर कोडच्या, न्यायाधीशांच्या कुठल्याही प्रकारच्या न्यायनिर्णयाचा आदेश नसताना देखील ह्या प्रत्येक गोष्टीला डिमॉलिश केलेलं आहे. डिमॉलिशन ही चुकीची झालेली घटना असल्यामुळं त्यांना एक तर नुकसान भरपाई सुद्धा दिली पाहिजे, त्यासोबत अतिक्रमण म्हणून जे लोक बसलेले आहेत, त्यांचं देखील पुनर्वसन केलं पाहिजे. तत्पश्चात अजून ज्या लोकांची मालकी हक्काची त्यांना सुद्धा भूसंपादन कायद्यानुसार त्यांना मोबदला मिळाला पाहिजे. या सर्व मागणीसाठी आपण 4 सप्टेंबर 2025 रोजी 11 वाजता क्रांती चौक येथे अमरण उपोषण, कुठल्याही प्रकारची म्हणजे शोबाजी न करता सर्वसाधारण पद्धतीने एक फक्त अमरण उपोषणचं बॅनर लावून आणि साधी चटाई छत्री घेऊन उपोषण सुरू करणार आहोत.
करणार आहोत.
कुठल्याही प्रकारची शोबाजी किंवा बॅनरबाजी कुठल्याही प्रकारचं काही होणार नाही. आपल्याकडे पैसेच नाही तर करणार कुठून? कारण की आपलं पूर्ण रस्त्यावर आणणारे महापालिका आहे, यांना ती परिस्थिती माझ्यावर मी दाखवण्याचा प्रयत्न करतो की ही परिस्थिती लोकांवरती आलेली आहे. उपासमारीची देखील, व्यवसायावरती लात मारल्याची मुळं जी अनावधानाने आलेली जी परिस्थिती ती आणि रस्त्यावर राहण्याची वेळ छत्रपती संभाजीनगर वासियांची झालेली आहे. त्या व्यथेसाठी 4 सप्टेंबर 2025 रोजी आपण उपोषण करणार आहोत हे निश्चित. लवकरात लवकर तोडगा निघाला, लेखी स्वरूपात जर आपल्याला मिळालं महापालिकेकडून, विभागीय आयुक्तांकडून, तरच आपण ते उपोषण मागे घेऊ. नसता जीव जरी गेला तरी बेहतर उपोषण हे होणार. सामान्य नागरिकांच्या हक्कावर जो कोणीही बाधा आणणार त्याच्यासाठी नरहरी विश्वंभर कुलथे, गौरव गौतम बनकर व माझे इतर मित्रपरिवार आम्ही कायम कायदेशीर मार्गाने जनतेसाठी झगडत राहू. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.